Nandkishor Tikile, A R O तीन आशिष अवसरे आणि त्याच्यात प्रभाग आहे एक नंबर शेगाव रहाटगाव, दोन संत गाडगे बाबा पी डी एम सी, पाच महेंद्र कॉलनी नवीन कॉटन मार्केट. झोन क्रमांक दोन एस डी ओ नवीन कक्ष, नवीन तहसील कार्यालय, मोर्शी रोड, अमरावती. आर ओ आहे Anil Bhatkar sir, A R O one Vijay Lokhande sir, A R O two Sachin Bondre, A R O तीन दिनेश अंबर्डे आणि प्रभाग आहे प्रभाग क्रमांक तीन नवसारी, चार जमील कॉलनी लालखडी, सात सात जवाहर स्टेडियम. झोन क्रमांक तीन R O Shrimati Durga Deore, A R O one Akshay Madve, A R O two Shrikant Chavan, A R O तीन मंगेश कडू आणि प्रभाग आहे प्रभाग क्रमांक अकरा फ्रेजरपुरा रुक्मिणी नगर, बारा स्वामी विवेकानंद कॉलनी बेलपुरा, अठरा राजापेठ संत कवरा.
कायद्यामध्ये जे प्रोव्हिजन आहे त्याबद्दल पीपीटी तयार करण्यात आलेली आहे. या पीपीटीच्या अक्षय एकदा सादरीकरण करा.
मॅडम, विषय असा होता की कॉर्पोरेशनचे बरेचसे याच्यात मॅनसोर्सिंगला कंपनीला आपण कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत आणि त्यामध्ये जर माझा एखादा उमेदवार नोकरी करतो आहे तर त्याचा कॉर्पोरेशनच्या लाभाच्या पदासोबत काही घेणं देणं नाही, तो त्या कंपनीचा एम्प्लॉई आहे. हां, तर मग त्याला रिझाईन करावं लागेल का?
येस, कारण कायद्यामध्ये लिहिलं आहे डायरेक्टली और इनडायरेक्टली कॉन्ट्रॅक्ट किंवा एम्प्लॉयमेंट असं म्हटले. तर कायदा वाचला, त्यामध्ये असं नाही आहे की फक्त तुमच्याकडे कॉन्ट्रॅक्ट, ते म्हटले जर तुम्ही एम्प्लॉयमेंटमध्ये पण आहे कॉर्पोरेशनची डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट तर अपात्रतेचा निकष आहे, असे लोकांना रिझाईन करावं लागणार आहे.
Corporate sector.
प्रक्रिया आहे. यासाठी उमेदवार, निवडणूक प्रतिनिधी, सूचक किंवा अनुमोदक अथवा उमेदवार लेखी प्राधिकृत केलेले व्यक्ती हजर होऊ शकतो. संबंधित नामनिर्देशन पत्र, शपथपत्र तपासणी करण्याचा अधिकार आहे त्यांना. एकाच उमेदवाराचे एकापेक्षा जास्त नामनिर्देशन पत्र असतील तर ती एका मागे मागे एक.
वर्तमान से लेने को जाऊंगा तो आगे तो मैं दोनों बीच में लगा।
आज महानगरपालिका निवडणूकसाठी आपण आपले अमरावती शहराच्या सर्व पक्षाची बैठक घेतली आहे आणि या महत्त्वपूर्ण बैठकमध्ये त्यांना निवडणूक विषयक सगळी माहिती देण्यात आलेली आहे, जेणेकरून पार्टीजचा जे विषय आहे ते क्लिअर राहील आणि पुढच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये जे नॉमिनेशन सुरू होणार आहे त्याच्यासाठी लागणारे कागदपत्र, अर्हता सगळे विषयावर चर्चा करण्यात आलेली आहे. यांना तिथे आचारसंहिताबद्दल सूचना दिलेली आहे, एक्सपेंडिचर मॉनिटरिंगबद्दल सूचना दिलेली आहे, आपला जे कक्ष स्थापन करण्यात आला एक खिडकी कक्ष त्याबद्दल सूचना देण्यात आलेली आहे. आपला जे पेड कॉन्टेंट जे मीडिया सर्टिफिकेशनबद्दल कमिटी असते त्याबद्दल पण माहिती देण्यात आली आहे आणि त्यांचे काही जे विषय होते त्यावर चर्चा करून त्यांना मार्गदर्शन देण्यात आलेलं आहे.
ओके.